अर्थ,अनर्थ आणि परम अर्थ. अर्थामुळे अनर्थ होतात, पण अर्थाचा योग्य उपयोग केला तर परमार्थ सुद्धा होतो. मनुष्य जेव्हा अर्थाचा दास बनतो तेव्हा अनर्थ नक्की होतो. हे द्रौपदी वस्त्रहरणाच्या प्रसंगी दिसून आलेलं आहे. भीष्म, द्रोण, कर्ण इत्यादी रथी महारथी सभेमध्ये असताना सुद्धा ते त्या विषयात हरकत घेऊ शकले नाही. दिवट्या छत्र घोडे हे तो बऱ्यात न पडे असं म्हणणारे तुकोबाराय मात्र धनापासून वेगळे राहिले, मिंदे झाले नाही. तर हे दिवटे छत्र घोडे जे नजराणा पाठवला होता, भेट पाठवली होती, तुकाराम महाराजांनी ती परत पाठवली आणि म्हटलं, त्याच्याबरोबर पत्र लिहिलं, तेने आम्ही सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. हा, तेव्हा नजराणा परत पाठवणारे तुकोबाराय आहेत. तेव्हा धन आणि परमार्थ आणि अनर्थ या सगळ्या गोष्टी ते धनाच्या भोवती असल्या तरी योजकच तत्र दुर्लभ हा. तर योजना करणारा जर चांगला असला तर अर्थाचा देखील परमार्थ होतो. रामकृष्ण हरे.